नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच जो थंबनेल असेल तो बघितला असेल की तीस दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला मालामाल करून देणारं पीक असेल, त्याचबरोबर कोथिंबीर लागवड किंवा पेरणी आपल्याला कशा पद्धतीने करता येईल हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, तीस दिवसामध्ये मालामाल करणारं पीक आहे. निश्चितच या ठिकाणी कोथिंबीर लागवड असेल किंवा पेरणी आहे, तर शक्यतो लागवड करताना थोडीशी अडचण येऊ शकते, पण शक्यतो पेरणी चांगल्या पद्धतीने होत असते आणि विशेष म्हणजे बियाणं कमी लागत असेल. तर साधारणपणे या ठिकाणी गुंठा एक किलो म्हणजे जर आपला एक एकर क्षेत्र असेल तर पस्तीस ते चाळीस किलो बियाणं या ठिकाणी पेरणीसाठी वापरलं जातं. शेवटी पेरणीवरती अवलंबून आहे. पेरणी करत असताना आता जवळजवळ फेब्रुवारी महिना येत आहे, तर फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला आंध्रा या वाणाची पेरणी करून घ्यायची. पेरणी करत असताना साधारणपणे चाळीस पंचेचाळीस किलो आपल्याला प्रति एकर बियाणे लागणार आहे. बियाणं पेरणी करत असताना चांगल्या पद्धतीमध्ये बियाणाला एखादं बुरशीनाशक अर्थात मेटालॉजिकल असेल ते चांगलं चोळून घ्या आणि पेरणी करून घ्या. पेरणी करताना आपण जो सारा पद्धत आहे त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने पेरणी करून घ्यायची. विशेष म्हणजे बियाणं हे आपल्याला कमी लागत आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये टोटल बियाणं आपलं हे जमिनीच्या खाली गेलं जातं. म्हणजे आपण साधारणपणे एक ते दोन इंच टोटल जमिनीच्या खाली गेल्यामुळं जे उगवण क्षमता जी होणार आहे किंवा जे शंभर टक्के जे आपण जर्मिनेशन म्हणतो ते आपल्या या माध्यमातून होणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला पेरणीच्या माध्यमातून आपल्याला ह्या ठिकाणी करून घ्यायचे. साधारणपणे सहाव्या सातव्या दिवशी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये तणनाशक स्प्रे आहे तो आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा. गोल टार्गाचं जे कॉम्बिनेशन आहे ते सुद्धा वापरू शकता किंवा सेपरेटली गोल टार्गा आहे. गोल अर्धा एम एल टार्गा एक एम एल प्रति लिटर सहाव्या दिवशी आपल्याला या ठिकाणी फवारून घ्यायचे. त्याच्यानंतर ना ज्या महत्त्वाच्या दोन तीन फवारण्या आहेत, जे पहिली फवारणी कोणती लागणार आहे, दुसरी आहे, तिसरी आहे, ते आपण स्टेप बाय स्टेपमध्ये दिले. आणि आज जवळजवळ आपल्याला या ठिकाणी बाजारभाव सुद्धा चांगल्या पद्धतीने बघायला मिळतात. दोन हजार बावीसशे पंचवीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. अजूनही पण या दिवसांमध्ये पुढे बाजारभाव वाढणार आहे हीच एक अपेक्षा आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी तीस दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करून देणार निश्चितच कोथिंबीर पेरणी आहे. जर आपण लागवड जर म्हणला तर कोथिंबीर लागवड कोणत्या बियाणाची करणं गरजेचं आहे. ते लागवड करत असताना आपल्याला अशोका सीडचा ए एफ फाईव्ह म्हणून हा दाणा येतो, तो आपल्याला या ठिकाणी लागवडीसाठी चांगल्या पद्धतीने आहे. साधारणपणे एकरी पंधरा ते सोळा किलो पेरणीसाठी वापरला जातो. लावायला साधारणपणे आठ ते दहा किलो. थोडासा महाग आहे पण त्याचे रिझल्ट खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बॉम्बे सीडचा साई म्हणून एक धना आहे, तो सुद्धा पालेदार फुटवा शिवाय कत्री पानाचा सुद्धा आहे आणि चांगल्या पद्धतीने मागणी सुद्धा आहे. आणि विशेष म्हणजे लांबपर्यंत, म्हणजे ज्या आपण लांब पल्ल्याच्या गाड्या म्हणतो किंवा ज्या लांब वाहतुकीसाठी आहेत, शंभर दीडशे किलोमीटरवरती माल नेऊन विकायचा आहे, तर त्या त्यासाठी आपल्याला ह्या माल आपल्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये टिकवण टिकवण क्षमता असणारा माल आहे, हिरवेगार माल आहे, काडी चांगली आहे आणि तिथं नेऊन सुद्धा हा माल आपण विकू शकतो. तर हे जे दोन ते तीन धने आहेत ते आपल्याला या ठिकाणी या दिवसात करायचे. एक बॉम्बे सीडचा साईदाना आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर अशोका सीडचा आहे, ए एफ फाईव्ह म्हणून आहे. त्याच्यानंतर आपला रेग्युलरमध्ये जर करणार असाल आपल्या जवळच्या बाजार समितीमध्ये तर निश्चितच या ठिकाणी आपला आंध्रा गोल्ड आहे. तर हे आपल्याला या ठिकाणी करून घ्या आणि त्या पद्धतीमध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन करा. तर अशा पद्धतीने आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये ह्या धन्यांची जात किंवा आपल्याला तीस दिवसामध्ये मालामाल करणाऱ्या पिकाची मांडणी केली, ती निश्चितच तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.